ही चकोली धावू नको, खाली साबी वाचेल यार. आल्यात संचितला खायला पण लागला तो.
हा बघा, नाही की बघा बैल.
पण कोण आहे ते? मी व्हिडिओ टाकायचे आपल्याला यूट्यूबला, त्यांना जेव्हा समजेल ते घरात येतील नाही.
हे बघ किती चिकन आहे तिथे.
हां हे बघा chichanya, खूप chichanya chichanya आहेत.
हे बघा पंख.
मग मोराचा पंख बघितलेस? आमच्या कोकणातले बट चांगले आहेत का?
हे बघा, ह्याचे आपण पेटा बनवतो.
पेपेड्या करतो. एक्झॅक्टली यार छकोली, काय कंटेंट देतेस तू. छकोली पेपेड्या करून दाखव, त्यांना वाजून दाखव कसं करतात तो पण दाखव. थांब थांब. चला तर मंडळी, now we are going to bring chichanya. Am I right Sanchit? हां, तर आम्ही आता चाल थोडंसं इंग्लिश शिकवतो त्याला. तर आता आम्ही चाललो chichanya आणायला. की हे बघा चवळीची पानं. अरे कंटेंट कंटेंट आहे, बट त्याच्यावरती नंतर बोलू. हे चकोले पायाखाली वगैरे बघा जरा, पाय आपटत चल, म्हणजे कोण जीव जीवडा असेल तर बाजूला होईल. तर आम्ही हे वाड्याकडे आलो आहे. वाडे पण आहेत ना, पडगलीच आलेत. इथं अर्धा तोडला आहे वाडा. हा आहे वाडा अजून, तो काशीराम काकांचा वाडा आहे. त्याच्यामध्ये गुरं आहेत, म्हणजे ते आहेत अजून स्थायिक. आणि इथे डावा आंबा, तिकडे सुदेशचा वाडा पण आहे. बट आपण जरा भरकटतो यार, मला सवय नाही ना एवढी. तर थोडं हा वाडा आहे, तुम्हाला इथे पण डिटेल सांगतो थोडीफार थोडीफार. हां, काय ह्याच्यावरती नवीनच ब्लॉग बनवतो. चालेल ठीक आहे, चला आणि थोडक्यात सांगतो आता आलो तर. आणि ही असते शेणकं आहे, म्हणजे गुरांच्या गोट्यातलं हे शेण असतं. हो हो हो, हे शेणकं आहे, ठीक आहे. अजूनही खूप कंटेंट आहे बघा. त्या काकांनी आहे ना इथे झाड पण लावले, झाड म्हणजे वेल लावले, कारे कारे त्याचं कारे तर माहिती आहे ना आपण खातो ते. हे बघा इथे लागले, खराब होऊन गेले. हे बघा इथे सेंटरला. अदरवाईज अजून चांगलं कुठे आहे? चांगलं नाही, छोटी छोटे आले बिया आलेत, बिया म्हणजे छोटी आहेत. जाऊ दे, चला आपण चिचण्यांच्या टॉपिककडे वळूया. चल चकोली ये.
ह्या खातात
हां चल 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 चल. हो हो खातात. काय ते खोड ना,
नाही करवंदांचा.
काय करवंदाचा, त्याला ना करवंदाचं खोड म्हणतात त्याला. तुम्हाला एका माझ्या जंगल सफरची व्हिडिओ बघितली नसेल तर ती बघा, त्याच्यामध्ये मी ते सांगितलं आहे कसं खातात वगैरे वगैरे, तर ती व्हिडिओ बघा.
हे बघा,
हां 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 यार छकुली काय काय सांगत जाते आपल्याला यार.
मला आवडतो ना खायला.
तर अच्छा, तर आपण बघूयाच कोकणात आता chichanya म्हणजे काय.
ह्याच्या ह्याच्या कशी वाजवायची असते.
तुम्हाला नसेल माहीत तर चल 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 पुढे चल. तुम्हाला नसेल माहीत तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कोकणातले असाल तर तुम्हाला माहितीच आहे, तरीही तुम्ही बघा म्हणजे मी कसं जातो तोडायला. आणि अजूनही काय माहिती आहे का, काजू.
काजूचं झाड,
हो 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 छकुली पुढे येऊन तू पण असं करणार ना माझ्यासारखं काम? अरे वा वा वा.
हे पण काजूचं झाड आहे, पण हे मोठं आहे.
अच्छा अजून काय सांगू शकतेस चकुली तू?
विचारतो.
दिसेल तो सांगशील ना तू? हां, हे काय सांग, हे काय सांग, हे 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 काटेरी झाड कसले सांग.
कसं काहीतरी म्हणतात.
अरे यार मग कशी होणार तू माझ्यासारखी? निंगडू माय. हे खैराचं झाड सांगितलंच नाही तू. काटा लागला?
कटना तरी उठला.
हम्म, चल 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 जल्दी चल भाई, सुबह पनवेल निकलना है.
क्या भाई तेरे को सुबह नहीं जाना है मुझे.
हम्म. आता आपण कुठे आलो सांग जरा चकुली. अरे यार पोलीस स्टेशन घट लागलं. तुम्ही छोटी पोरं गेलात पुढे, मी उंच त्याच्यामुळे माझ्या डोळ्या डोक्याला लागलं. चल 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 चकुली, ह्या लोकेशनचं नाव सांग. काय चकुली यार तू मालावर आलो आपण आता.
नाही.
संचित इकडून कुठून जातोयस? इकडे. अरे इथनं वाट आहे ना इकडून, त्या आर्यनच्या कंपाऊंडात ना, तिथं आहेच ना? आहेत?
बबला का तिकडची आपली
नको नको मग इथं जाऊन ये. आहेत ना बोलतोयस तू? पण नाही ना इथं नसतात रे, पहिल्यापासून तिकडे आपण जातो तिकडे जाऊया चला.
बबला का आपली सिक्रेट जागा
हां आपल्या सिक्रेट जागेवर जाऊया चला.
ती कोणाला माहिती नसते.
मी काहीतरी सांगत होतो यार इथे व्हिडिओमध्ये.
हे बघा ह्याची आपण पेटा बनवतो.
पेपेट्या करतो. एक्झॅक्टली यार छकुली काय कंटेंट देतेस तू. छकुली पेपेट्या करून दाखव, त्यांना वाजून दाखव कसं करतात तो पण दाखव. थांब थांब कसं करतात दाखव. हां याचं फोल्ड करायचं पान.
असं घ्यायचं. थांबा चुकलं.
चुकलं, चल दुसरीकडे दुसरीकडे. हा हा इथे. हां
मान घ्यायचं.
संचित हे काय इथे डुकर बघितलं काय बोल यार छकुली तू विसरून जातेस यार.
हे बघा पाय पण उठलेत. हे बघा पाय उठलेत.
ते पेपेट्या काढायचं राहून सोडून. हां हे बघा हे डुक्कर आहे.
आता चल
हा बैल नाही आहे, कारण बैलाचे पाय डुकराचे पाय फरक असतो. हे डुक थांब जरा चकुली, ह्याच्याबद्दल दोन मिनटं सांगतो जरा.
हे बघा
हे काय माहिती का, डुक्कर आहेत ना त्याचे सुळे असतात ना, सुळ्यांनी हे सर्व हे करतात आणि झाडाची मुलं खातात किंवा काडू वगैरे, काडू म्हणजे गांडूळ, ओके, तर ते असं खातात ना, तर त्यासाठी ते केलेलं आहे त्यांनी. चल चकुले, come back to our content.
हम्म.
हां
असं करून फोल्ड करायचं.
त्याचं फोल्ड करतात. ओके, हां त्याच्यानंतर एका जागी प्रेस करायचं एका साईडला ना. हां असं सांगत जा. हां चला चला चला. तिने ना आता मोठं फोल्ड हे केलेत, मोठे केलेत, तर त्याचा आवाज थोडा फाटतोय. बट जर त्याचं जर तुम्ही व्यवस्थित कराल बारीक पद्धतीने तर त्या छोटाही आवाज येतो, पॅ पॉ असा. <laughs> तुमच्या बनवण्यावरती डिपेंड आहे तुम्ही त्याचं कसं स्ट्रक्चर बनवता त्या पेपेट्याचं पानाचं. चल चला चकुली.
फोल्ड करून त्याचा फक्त चिटकायचा.
हां हां
तयार. माझे माझे बेस्ट फ्रेंड होते ना, त्यांना त्यांना बनवता येत होता.
हम्म हम्म पण त्यांना वाजवता येत नव्हतं.
हा, ते एकदा खूप जास्त मोठ्या नाचत आहेत, एकदा हलू एकदम.
हां अच्छा. हे बघ तुझ्या डाव्या साईडला काय?
ह्यांना फुलं लागतात.
हो, त्या फुलांना काय बोलतात?
हे बघा फळ आलंय. हम्म हे बघा
काय फुलांना काय म्हणतात त्या? अरे हां, पण त्यांना काय बोलतात?
भेंडी.
भेंडीची फुलं. आणि ती गौरीला देतात आपण, माहिती आहे ना गणपतीत.
हा, असं लागतं आतमधून.
हां, कसं असतं दाखव जरा बघूया. अरे वा वा वा. हां चल ठीक आहे चल. आणि मला अरे हो हो चल चल चल, आपल्याकडे खूप वेळ नाही आहे.
बघा ते कुठलं तरी पाक.
आणि चॉकलेट डाव्या साईडला कसली कुपन आहे सांग मला. हे डाव्या साईडला झाडं कसली ती काठेरी डाव्या साईडला? थोडं डावी साईड समजते की नाही? हॅलो, तू आता इकडे सरळ चालली आहेस, तिकडे सरळ अशी. हां आता डावी डावात कुठला तुझा? छकुली ओय, डावात कुठला तुझा? अरे वाट लावला ना छकुली. चल काय बोलणार आता, काय छकुली यार तू यार, तुझा सब्जेक्ट बदलण्यात एक्सपर्ट हा भाई.
चला आपल्या सिक्रेट जाते. मला इथून दिसतंय
आम्ही आता कंपाऊंड, ओ my God, बोललो ना तुम्हाला कंटेंट मला भेटतो. हे काय छकुली जरा दाखव ना, मी सांगत नाही, तू सांग आधी काय आहे.
मोराचा पंख.
मग मोराचा पंख बघितलेस? आमच्या कोकणातले बट चांगले आहेत का बघ जरा, माझ्या मित्राला पाहिजे होते, साईला.
मोराचे पंख बघा ना,
अबे यार खराब झाले ते रे, त्यामुळे त्यांना टाकून दिलेत. म्हणजे ते पिसारा त्यांना फुलवलं असेल ना.
एकदम असे फुलवतात.
हां हां, तेव्हा ती पडलेली आहेत ती पिसं सर्व. आहे जरासा दाखव बघूया जरा.
मला मोराचा होतो.
हां यार छोटूस, हे बघा मोराचा पिसा असू दे. ए घेऊन जाऊ का चकुली, घरी ठेवायचं असते, जाताना घेऊन जाऊ आपण, ठीक आहे. मोराची पिसं मिळाली आपल्याला इकडे.
हे बघा, ह्याच्यावर राधाचं नाव आहे, राधा.
हां ठेव ठेव ठेव. राधेचं नाव आहे, असं नाव आहे का? अच्छा ओके. हे कुपन केलेलं आहे, त्याच्यात शेव लावले, ते काटे आहेत ना. हे सावकाश चकुले,
तुम्ही चौकात चला, तुमचं चप्पल बघा
अस्कलीत आहेत ना?
आणि आमचे बघा किती कडक आहेत.
हो गावची पोरं ना तुम्ही यार.
मग इथून या, ह्याच्या ह्याच्या पाय नको देऊ.
हे शेवा लावलं होता. शेवा म्हणजे काय माहिती का, एक काटेर झाड ते तोडायचं आणि त्याची फांदी असं लावायचं, जेणेकरून गुरं जाऊ शकत नाही. हे तोडला नाही ना, मला जरा पायाकडे पण बघावं लागेल.
हा का,
because माझी चप्पल आहेत. हे हे चकोले धावू नको खाली, साबी वाचेल यार. मला खालती पण सगळ्या chichanya मिळाल्या आहेत संचितला, खायला पण लागला तो.
हा बघा.
पण या जून आहेत यार, आपण कोवळ्या कशी चिचणी खायची असते माहिती का चकोले? अरे ह्या जून होऊन गेलेत यार, ह्या अशा नको. इकडे खूप ह्या चिचण्याने भरलेलं असायचं. आपण चकोले कि किती तू किती वर्षाची होतीस आपण राहतो? गेल्या वर्षी का त्याच्या आदल्या वर्षी?
हम्म, आठवत नाही.
आठवत नाही एवढं, पण आम्ही इकडे यायचो यायचो म्हणजे येतोच नेहमीच. तर
तेव्हा इकडे आपण आम्ही पहिलेच यायचो तेव्हाच असं मस्त असायचे लागलेले.
विटलीवाली.
तर इकडे खालती पण एक कंपाऊंड केलं आहे. तर आपल्याला त्या पुढच्या कंपाऊंड पुढे लय असतात चकुल संचित. तर मी इकडे थांब थांब थांब, मी पा पायाखाली बघा भाई.
त्या पुढच्या भेटायच्या जाऊ.
मी असं काय माहिती का बेडूक आहे बघा. उडी मार रे, गेला तिकडे उडी मारली.
ते बघा
अबे गेला, चला जाऊ दे. मी इकडे खालती कंपाऊंड काय आहेत का बघतो हा इकडे.
बबल्या का ही आपली सिक्रेट नाही आहे.
हे सिक्रेट नाही, ओके, बट इथे साप बी बसला. मी chichanya बघून आला हा.
स्नेक.
स्नेक, ओके. चकुली माझ्या मोबाईलमध्ये लक्ष आहे हा, तर मला सांगा साप बी पुढे. हा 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 एक्झॅक्टली काय chichanya आहेत मला दिसले इथे. चला हा आपण शेवा काढू इथे.
चला हे परत लावायचा.
अरे भोमेडा पण आहे इथे बघ, हे बघा भोमेडा इथे. चला जाऊ द्या.
थांबा थांबा.
हां चकुली गाठ सोड, गाठ सोड. अरे पहिले गाठ बीट बाग जरा.
हम्म हे तोडून भेटले बघा.
चकुली सावकाश. काय भेटली? हां नाही नाही तुला एक्झॅक्टली.
हे बघा हे बघा झाड
चकुली चकुली यार तू मला सावकाश चल भाई, ऐकलेस? चकुली तू मागे, तू मागे.
नाही
ॲक्च्युली तू व्हिडिओमध्ये दिसली पाहिजेस यार, पण यार मला भीती वाटते चकुली सिरियसली. हे बघ इकडे, आता मी जातो पुढे.
ते बघा तिथे पुढे.
चकुली मला भीती वाटते यार. पायाखाली जरा असं पाय असा आपट. हा हा
हे बघा हे बघा किती चिकन आहे तिथे.
हा हा हे बघा chichanya, खूप chichanya chichanya आहेत.
हे बघा हे बघा इथे तर
पण सुकलेत.
पण यार अगोदर यायला पाहिजे होतं यार.
बबला काय हे बघा तिथे आपले सिक्रेट नाही.
हम्म हम्म chichanya खूप आहेत ह्या, पण ह्या सर्व chichanya जून झालेत. जून म्हणजे काळ्या झाल्यात, म्हणजे जून झाल्यात आणि तयार म्हणजे थोड्यात ना.
हा बघा इथेच खूप आहे.
हे बघा इथेच खूप आहे बघा, chichanya खूप आहेत.
ह्या बघा
ह्या बघा, हे बघा chichanya.
अरे काही रे.
चकोली पुढे पुढे जाऊ नकोस
ह्या बघा इथे तर खूपच असते.
चकोली. तुम्ही हे खायला लागलो chichanya.
ह्या बघा इथे खूपच आहे.
काकडे इकडे टाकलेत की बघ चकोली. हे काजू लावलेत म्हणून जरा जागा साफ आहे, नाहीतर गवत एवढं असतं ना.
त्या बघा तिथे आणि इथे खूप आहे.
पण चकोली जू जून या खा. हा बघ, हे बघा, एक्झॅक्टली मामी आले इकडे. थोडा चांगल्या प्रकारच्या वही तयार झालेली आहे, म्हणजे थोडी व्हाईट असतात अशा. काढून दाखवतो तुम्हाला. बघा देवाची पूजा केली आहे तर जरा थोडा हात लाल आहेत. ह्या अशा एकदम परि हे असतात, म्हणजे परफेक्ट असतात ह्या खाण्यासाठी. त्याच्यामध्ये दाणे असतात, ते तुम्हाला दाखवतो. ते एक सोलण्याची टेक्निक आहे, दातामध्ये घ्यायचं आणि प्रेस करायचं त्याला.
असं घ्यायचं
दाखवतो का? हां दात चांगले आहेत ना, घासून आलेच ना. असं नाही करायचं, पूर्ण दातानं खायचं.
आणि असं आणि असं फोडायचं आहे
हे बघा त्याच्यामध्ये बी असते. दाखवा सगळे काय खायचं असतं तर मग फोकस करतो. ह्याच्यामध्ये बी असतात ह्या, त्या खायच्या असतात, खूप मस्त लागतात. म्हणजे टाइमपाससाठी एक बेस्ट आहे.
अशा
खा म्हणजे बघा ऑटो फोकस, ऑटो फोकस आहे बघा.
आणि टाकून द्या.
जाऊ दे सोडा.
कापड.
फुलपाखरू. आणि ॲक्च्युली आम्ही ना आज दसरा आहे, ओके, तर आम्ही कापायला विलं वगैरे आणणार होतो, विलं कोयती किंवा सुरी काही जे भेटेल ते, चाकू वगैरे. बट काय झालं, आज दसरा आहे ना, तर ते सर्व पूजेला लावले आपल्या प्रथेप्रमाणे. तर चकोली संचित म्हणाले की आपण उपटून आणूया, माती लागेल बट आता काय ऑप्शन नाही ना आपल्याकडे, तर उपटून घेऊन जा. मग अशा प्रकारे चकोलीने उपटायला सुरुवात केली आहे. दाखव दाखव दाखव, ह्याच्यावर पूर्ण जून आहेत. थांब जून एकदा ट्राय करून दाखवतो ना. आणि जून आहे ना, जूनचे दाणे असे असतात पुढे.
हे बघा उपटायचं असं दाख, असं उपटायचं.
हां नको आहे का जून आहे का, जून चा खायला मजा येत नाही.
हे बघा असं उपटायचं असतं.
संचित पायाकडे बघ रे,
पहिला काही उपटायसारखी दाखवा.
म्हणजे का काकडी खराब झाली,
दिसतो
काकडी खराब होऊन गेली. chichanya chichanya.
आम्हाला खूप आवडतं
मग काय शोधतोस तू? बघितला ती कोकणातली पोरं चिचण्या गेल्या तेल लावीत. तो हे वेल आहेत ना, वेलीच्या मागणं मागणं असा फिरत होता, कुठे काय लागले की नाही, म्हणजे काकडी वगैरे.
म्हणजे आम्हाला कसं खायला.
बरोबर, मग तसं आपल्याला घेऊन जायला ना. आणि व्हिडिओ ही बघू दे नंतर, ए घर माका घर मालकाला ही व्हिडिओ बघू दे आणि येऊ दे घरात. हम्म काकडी शोध शोध, काकडी आपल्याला भेटली ती घेऊन जाऊ घरी आपण. पण चकोली पायाखाली बघा, काय वेलीच्या मागण्या फिरतेस की सावकाश. चोक काकडी आहे मोठे मोठे का? ओ अच्छा गावात खतरनाक यार. काजूचं झाड लावलेलं आहे, त्याच्यामागे काकडी लागलेली आहे, मस्त आहे, खूप मोठी. कंपाऊंड कोणाचं आहे?
कोण बघा आहे, कोण आहे की बघा पहिलं.
आर्यनचं आहे ना? कोण आहे की मी व्हिडिओ टाकायचे आपल्याला यूट्यूबला, त्यांना जेव्हा समजेल ते घरात येतील नाही. जाऊ दे, नाही काढून घेऊ जाऊ शकत आपण हे. आणि आपण हे असं काम करतही नाही.
आपल्याला फक्त चिकण्या
<laughs> संचित लगेच बोललो, हा आपण असं काम करत नाही. हे छकुली काढ चिचणी मारला, काकडी काढलीस का? काकडी काढू नको ती,
येडी आहे का मी?
तर काढशील जो बॉम्ब करतील.
इथं खूप आहेत ना चिकण्या म्हणून काढते.
ओके ओके ठीक आहे. इथे पण आहे काकड्याच, काकड्या पण खराब झाली मला वाटतं ती.
आणि इथे एक चिबूड खराब पण आहे.
हे बघा इथे पण खराब झाली आहे, काकड्याच काकड्या आहेत.
आणि इथे एक चिबूड खराब.
संचित कावडी बंद कर, बांधून मग घे. आणि त्याच्यातला तो शेवा होता तो पण लाव. चल नको नाही चल चल जाऊ दे, चल शेवा शेवा तेवढा ओढून घे, शेवा शेवा तेवढा लाव.
मग मी हे जास्तच काढल्या.
असं अडकव तिथं वाटल्यास. हां चला तर आपण आता निघालो आहे. जास्त काय मिळालं नाहीत आपल्या च- chichanya आणि जास्त काही गरज पण नाही, आपण एवढं खात पण नाही, जस्ट टाइमपास, थोडी मजा मस्ती म्हणून.
आम्ही ना गाणं म्हटलेलं होतं एक.
हां थांब का जरा, मला बोलतोय मी. जास्त नाही घेतले, मी जास्त म्हणजे जास्त घेतल्या असत्या बट प हे नव्हत्या तयार होऊन ते हे झाले, जून झाले, जास्त झाले, तर मी जास्त काढल्या नाहीत. तर आमच्या सर्व chichanya वगैरे काढून झालेल्या आहेत. तर आता आम्ही घरी जात होतो, तितक्यात अण्णाने आवाज दिला. तर ते म्हणायला लागले की ह्यातला एक बैल आहे जो की मंगलू, तो डांबीस आहे, तर तो वाड्यात शिरत नाही, तर तुम्ही बाकीच्या गुरांना सर्व घेऊन जा, मी ते एकट्याला घेऊन येतो. तर त्याची व्हिडिओ ह्याच्यामध्ये अटॅच करेन तर खूप मोठी व्हिडिओ होईल, तर म्हणून मी दुसरी व्हिडिओ बनवली. तर ह्याच्यानंतर मी ते अपलोड केले. तर ती बघा की आम्ही त्या बैलाला बैलाच्या मागे कसं जातो किंवा काय त्यांच्या गळ्यातलं लोणं वगैरे काय असतं, लोणं का बांधतात. चॅनलला व्हिजिट करा, चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. मग त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून जाईल की लोणं वगैरे काय असतं वगैरे वगैरे. तर भेटू त्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. काय शिकले?
मोराचं पंख झालं.
अरे यार हां, सॉरी सॉरी, thank you.
चला मी पण तुमच्याकडे येते.
ओके ठीक आहे चालेल. तिकडं कोण ओरडते का तिकडे?
तिथे कोणतरी माणूस आहे.
है ना, आवाज दिला त्यांना, ओरडते कोणत्या तिकडं कोण आता आवाज दिला? जाऊ दे थोडा.
आ, ही विहीर लागते पेडू काय?
हा व्हिडिओबद्दल खूप सांगितलं मी, लोक कंटाळतील नाही तर. चल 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 घरी जातोय मी, चल. हां हां ठीक आहे, चल ये, मोराचा मंग घेऊन ये.
जा मी येते.